असं कार्नी यांनी म्हटलं आहे. दुबईत आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर काल झालेल्या आयसीसी चॅम्पियन्स क्रिकेट करंडक स्पर्धेत भारतानं चार गडी राखून न्यूझीलंडला नमवून जेतेपदाला गवसणी घातली आहे. या विजयासह भारतानं तिसऱ्यांदा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. न्यूझीलंडनं दिलेल्या दोनशे बावन्न धावांचं लक्ष्य गाठताना सलामीवीर रोहित शर्मा यानं षटकार मारून मैदानात विजयासाठी उतरल्याचे संकेत दिले. रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांनी पहिल्या गड्यासाठी केलेली एकशे पाच धावांची भक्कम सुरुवात करून दिली. रोहित शर्मानं चौकार आणि षटकारांची फटकेबाजी करत केलेल्या शहात्तर धावा विजयाच्या शिल्पकार ठरल्या. या विजयात श्रेयस अय्यरच्या अठ्ठेचाळीस आणि के एल राहुलच्या चौतीस आणि हार्दिक पांड्याच्या अठरा धावा महत्त्वाच्या ठरल्या. शेवटच्या षटकारापर्यंत गेलेल्या या सामन्यात रवींद्र जडेजानं विजयाचा चौकार लगावत भारताला विजय मिळवून दिला. भारतानं एकोणपन्नास षटकात सहा गडी गमावत दोनशे चौपन्न धावा करत विजय मिळवला. तत्पूर्वी डॅरेल मिचेलच्या त्रेसष्ट आणि मायकल ब्रेसवेलच्या त्रेपन्न धावांच्या जोरावर न्यूझीलंडनं पन्नास षटकात सात गडी गमावत दोनशे एकावन्न धावा केल्या होत्या. या स्पर्धेत सर्व सामने जिंकत भारत अपराजित राहिला. स्पर्धेत कर्णधार रोहित शर्मा सामनावीर ठरला, तर रचिन रवींद्र मालिकावीर ठरला. राष्ट्रपती द्रौपदी.